कधी तुम्ही असा विचार केला आहे का की स्त्रीच्या आत जी जीवन देण्याची शक्ती आहे, तीच शक्ती जर आतच जपून ठेवली आणि वरच्या दिशेने वळवली, तर ती स्त्री फक्त आई बनण्यापुरती मर्यादित न राहता देवी बनू शकते? ही काही कल्पना नाही, ही प्रत्येक स्त्रीच्या आत लपलेली सर्वात खोल आध्यात्मिक सत्यता आहे. आपण ही शक्ती बहुतेक वेळा फक्त शारीरिक दृष्टीने पाहतो, पण ही ऊर्जा केवळ शरीर निर्माण करणारी नाही, ती आत्म्याला परमात्म्यापर्यंत नेणारी एक पायरीसुद्धा आहे. प्रत्येक स्त्रीच्या आत रजशक्ती असते. ती फक्त एक शारीरिक द्रव्य नाही, तर सूक्ष्म ऊर्जेचा मोठा साठा आहे. साध्या जीवनात ही ऊर्जा मासिक पाळी, गर्भधारणा आणि प्रसूतीमध्ये खर्च होते. पण जर ही ऊर्जा संयमाने आणि शुद्धपणे सांभाळली गेली, तर ती वरच्या दिशेने वाहू लागते आणि साधनेची शक्ती बनते. प्राचीन योग परंपरेत याला ऊर्ध्वगमन असे म्हणतात. म्हणजे खाली जाणारी ऊर्जा इंद्रियांच्या सुखात न संपता मणक्याच्या मार्गाने वर जाऊन सहस्त्रार चक्रापर्यंत पोहोचणे. पण हे सोपे नाही, कारण स्त्रीचे मन आणि शरीर निसर्गाशी जोडलेले असते आणि निसर्ग म्हणजे सृजन, आकर्षण आणि भावना. म्हणूनच ब्रह्मचर्याचा पहिला टप्पा म्हणजे आपल्या शरीराला समजून घेणे, त्याची लय ओळखणे. आपला आहार, दिनचर्या आणि विचार असे ठेवणे की ऊर्जेचा अपव्यय होणार नाही. जड आणि उत्तेजक अन्न मन आणि शरीराला खाली ओढते, तर हलके सात्विक अन्न ऊर्जेला वर नेते. शरीराला विश्रांती हवी, पण आळस नको. मनाला शांती हवी, पण जडत्व नको. स्त्री ब्रह्मचर्य म्हणजे फक्त शारीरिक संयम नाही, ते मानसिक आणि भावनिक संयमही आहे. जेव्हा स्त्री आपल्या मनाला वासनात्मक विचारांपासून वाचवते, जेव्हा ती सौंदर्य फक्त बाहेर नाही तर आत्म्यात पाहू लागते, तेव्हा तिचे चित्त हळूहळू शुद्ध होऊ लागते. याचा अर्थ असा नाही की जीवनात प्रेम राहणार नाही, फक्त प्रेमाचा अर्थ बदलतो. आता प्रेम म्हणजे कोणाला मिळवण्याची इच्छा नसते, तर आपल्या आतून देण्याची क्षमता असते. या प्रवासात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागरूकता. आपली प्रत्येक कृती, प्रत्येक विचार आणि प्रत्येक भावना यांची जाणीव ठेवणे, ती तुमची खरी संपत्ती आहे. जेव्हा ही ऊर्जा वर चढू लागते, तेव्हा जीवनातील लहान सहान सुखदुःख आपली ताकद गमावतात. स्त्री आता फक्त समाज, कुटुंब आणि नात्यांपुरती मर्यादित राहत नाही, ती आपल्या आतल्या देवीला ओळखू लागते. तिच्या पावलांत स्थिरता येते, शब्दांत खोली येते आणि नजरेत करुणा येते. हेच आहे स्त्री ब्रह्मचर्याचे सार. आपल्या रजशक्तीला ओळखणे, तिला जपणे आणि आत्मिक उंचीकडे नेणे. हा प्रवास सुरू होतो फक्त एका निर्णयाने. आता मी माझी ऊर्जा वाया घालवणार नाही, ती मी माझ्या आत्म्याच्या विकासासाठी वापरणार आहे. हा एक निर्णय पुढे साधना, समाधी आणि शेवटी परमात्म्याशी एकरूप होण्याचा मार्ग उघडतो.
जेव्हा स्त्री ठरवते की तिची ऊर्जा आता खाली नाही तर वरच्या दिशेने वाहील, तेव्हा पुढचा टप्पा सुरू होतो, साधना आणि चित्तशुद्धीचा टप्पा. इथूनच खरी आतली यात्रा सुरू होते. साधना म्हणजे फक्त डोळे बंद करून बसणे नाही, तर आपल्या संपूर्ण अस्तित्वाला एकाच दिशेने वळवणे. जसं नदीचं पाणी अनेक वाटांनी गेलं तर ताकद कमी होते, पण एकाच दिशेने गेलं तर दगड फोडते. तसंच मन आणि ऊर्जा एकाच ध्येयाकडे नेणं म्हणजे साधना. या प्रवासात सगळ्यात आधी मनातील मळ काढावा लागतो. हा मळ म्हणजे फक्त वाईट विचार नाहीत, तर जन्मोजन्मीचे संस्कार. जेव्हा वासनात्मक विचार येतात, जुनी आठवण मन ढवळते, तेव्हा समजायचं की हा मनाचा मळ आहे. तो काढायचा मार्ग म्हणजे जागरूकता आणि नियमित साधना. साधनेसाठी पहाटेचा वेळ सर्वोत्तम असतो. सूर्योदयाच्या आधीचा काळ, ब्रह्ममुहूर्त. त्यावेळी प्राणायाम, हळू आणि खोल श्वास आणि प्रत्येक श्वासाबरोबर आत शांतता पसरतीये असा अनुभव. प्राणायाम म्हणजे फक्त श्वासाचा व्यायाम नाही, तर प्राणशक्ती शुद्ध करण्याचं शास्त्र आहे. नंतर ध्यान. सुरुवातीला मन भटकतं, विचार येतात, शरीर अस्वस्थ होतं. हे सगळं स्वाभाविक आहे. मनाला जबरदस्ती थांबवायचं नाही, फक्त पाहायचे. जसे एखादी नदी दुरून पाहतो तसं. हळूहळू विचारांमधली अंतरं वाढतात आणि त्या अंतरात खोल शांतता जाणवते. हेच चित्तशुद्धीचं पहिलं लक्षण आहे. मंत्रजप खूप मदत करतो. मंत्र म्हणजे फक्त शब्द नाही, तर चित्ताच्या खोलवर जाणारी ध्वनिशक्ती आहे. सतत जप केल्याने जुने संस्कार हळूहळू धुवून जातात. सत्संग आणि शास्त्रवाचन याही साधनेचा भाग आहे. जसं सुगंधी फुलाजवळ बसलो की कपड्यांना सुगंध लागतो तसं. चित्तशुद्धी म्हणजे फक्त वासना नाही, तर लोभ, राग, मत्सर आणि अहंकार कमी होणे आहे. जसं जसं साधना खोल जाते तसं हे सगळं स्पष्ट दिसू लागतं. शिस्तबद्ध दिनचर्या खूप महत्त्वाची आहे. वेळेवर उठणं, वेळेवर खाणं, काम आणि विश्रांती यांचा समतोल. शिस्त असेल तर मन स्थिर होतं आणि स्थिर मनच समाधीकडे जातं. हळूहळू आत शांतता वाढते, जणू दीर्घ प्रवासानंतर आपण घरी आलो आहोत. यातून पुढे समाधीची अवस्था येते. समाधी म्हणजे चमत्कार नाही, ती एक नैसर्गिक अवस्था आहे जिथे माणूस देह, मन, ओळख यांच्या पलीकडे जातो. जसं नदी समुद्रात मिसळते आणि नदी राहत नाही, फक्त समुद्र होते. समाधीचे टप्पे असतात. पहिला सविकल्प समाधी, जिथे अनुभव असतो. नंतर निर्विकल्प समाधी, जिथे अनुभव करणारा सुद्धा नसतो, फक्त शुद्ध अस्तित्व. यानंतर येतो परमात्म्यातील विलय. इथे मी आणि तो उरत नाही, फक्त एकच सत्य राहते. जसा थेंब समुद्रात विरघळतो तसा आत्मा परमात्म्यात विरळतो. ही अवस्था सांगता येत नाही, ती फक्त जगता येते. इथे भय संपतं, मृत्यूची भीती उरत नाही, कारण आपण शरीर नाही हे स्पष्ट झालेलं असतं. मुक्ती म्हणजे फक्त जन्ममरणातून सुटका नाही, तर सगळ्या बंधनांतून स्वातंत्र्य.
शेवटी कळतं, आपण जे शोधत होतो ते आपण आधीपासूनच होतो. हीच अंतिम सत्यता आहे. जर हे शब्द तुमच्या मनाला भिडले असतील, तर समजा ही सुरुवात आहे. आपली आतली यात्रा सुरू ठेवा. आपण पुन्हा भेटू नव्या अंतर्दृष्टीसह.